नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सव्वीस एप्रिल सायंकाळचे साडेसहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील, तसेच राज्यात जी काही अवकाळी पाऊस गारपीट चाललेली आहे ती नक्की केव्हा थांबेल त्याबाबतचा अंदाज. तर सर्वात प्रथम आजही मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये, मराठवाडा आणि विदर्भाच्या पश्चिम भागात पावसाचे ढग दाटलेत. आणि आपण तालुकानिहाय जर पाहिलं तर साधारणतः आपल्याला या ठिकाणी कागल, गडहिंग्लज याच्या आसपास गडगडाटी पावसाचे ढग दिसत आहेत, जो की पुढे निपाणीच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस देतील. यानंतर सांगली मिरजच्या आसपासचा भाग किंवा त्याला लागून शिरोळ पन्हाळ्याच्या भागांमध्ये सुद्धा हलका गर्जनेचा ढग आहे. तसेच या ठिकाणी दहिवडी खटावच्या आसपास पावसाचा एक ढग आहे आणि दुसरा बारामती दौंड इंदापूरच्या आसपास पावसाचा ढग आहे, जो की बारामती दौंड इंदापूरमध्ये पाऊस देईल अशा प्रकारचे ढग आहेत. त्यानंतर श्रीगोंदा कर्जत कसा पाऊस जाण्याची शक्यता आहे. तसेच संगमनेरच्या आसपासही पावसाचा एक छोटासा ढग आहे जो की राहत्याकडे जाण्याची शक्यता आहे आणि त्याच्यापासून खूप मोठा पाऊस नाही, मात्र हलका पावसाची शक्यता राहील. त्यानंतर येवलाच्या आसपासच्या भागांमध्ये थोडासा गडगाटी ढग आहे जो की येवला, वैजापूर आणि मग नंतर कन्नडकडे जाण्याची शक्यता राहील. खूप मोठा पाऊस नाही, मात्र हलका पाऊस शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर बीडचं पाहिलं तर बीडमध्ये शिरूर कासारच्या आसपासच्या भागांमध्ये, बीड गेवराईच्या आसपासच्या भागांमध्ये त्या का काही वेळातच गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता राहील. तसेच माजलगाव, वडवणी या ठिकाणी थोडा किंवा बीड तालुक्यामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर जर आपण पाहिलं तर परभणीच्या सेलू, जिंतूर, पाथरीच्या आसपासच्या भागांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता राहील. यानंतर जालन्यातील पाहिलं तर साधारणतः भोकरदन, जाफराबादच्या आसपास रात्री उशीर थोडासा पाऊस होऊ शकतो. बुलढाण्यातील पाहिलं तर खामगाव, चिक बुलढाण्याच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत, मलकापूरपासून ते खामगावच्या आसपासपर्यंत, आणि ते थोडंसं उत्तर पूर्वेकडे संग्रामपूर, जळगाव, जामोदकडे जात पाऊस देण्याची शक्यता राहील. या व्यतिरिक्त सोलापूरच्या माळशिरसच्या आसपास थोडीशी पावसाची शक्यता राहील. बाकी विशेष पावसाची शक्यता इतर तालुक्यांमध्ये दिसत नाही. त्यानंतर गारपीटचा ढग थोडासा अमरावती, अकोल्याच्या आसपासच्या भागांमध्ये दिसत आहेत. साधारणतः जर आपण तालुकानिहाय पाहिलं तर भाटुकली, मूर्तिजापूर, नांदगाव खांडेश्वर, कारंजा या ठिकाणी हा पाऊस आणि गडगड देणारा ढग आहे. आणि अमरावतीकडे सुद्धा या या ढगांमुळे रात्री अमरावती शहरातही थोड्या वेळानंतर पावसाची शक्यता राहील. हिंगोलीत पाहिलं तर हिंगोलीच्या आसपास हिंगोली तालुका असेल त्याच्या आसपास पावसाचा ढग आहे जो की ते हिंगोली, त्यानंतर कळमनुरी याच्या आसपास हलका पाऊस देईल. त्यानंतर वर्धाच्या सेलूच्या आसपास एक छोटासा ढग दिसतोय किंवा नागपूरच्या हिंगण्याच्या आसपास त्या ठिकाणी थोडासा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. बाकी हे जे काही आपण तालुके सांगितले या व्यतिरिक्त हे पाऊस होऊ शकतो. जिल्हानिहाय जर पाहिला आज रात्रीचा अंदाज तर ढगांची दिशा ही उत्तर पूर्वेकडे आहे, त्यामुळे सांगलीत थोडासा पाऊस, कोल्हापूर, पुणे, सोलापूरचा थोडासा भाग, नगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर आणि भंडारा गोंदिया या जिल्ह्यांमध्ये आज रात्रीसाठी गडगडाटी पावसाची शक्यता राहील.
यानंतर उद्याचा अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा राज्यात पावसाची शक्यता राहील. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, वाशिम, बुलढाणा, हिंगोली याच्या आसपास गडगडाटी पावसाची शक्यता राहील. तसेच कोल्हापूर, साताराच्याही एका दुसऱ्या भागांमध्ये आपल्याला गडगडाटी पाऊस पाहायला मिळू शकतो. राहिलेला जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, सोलापूर, बीड, धाराशिवचे उत्तर भाग, लातूर, नांदेड, गडचिरोली, चंद्रपूर, जळगाव या पट्ट्यामध्ये क्वचित स्थानिक ढग ढग जर तयार झाला तर हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होऊ शकते, अन्यथा मोठ्या पावसाची शक्यता नाही. आणि हा जो काय राज्यात अवकाळी पाऊस सध्या सुरू आहे, गेले बरेच दिवस सुरू झाले, कमेंट येत होत्या की हा पाऊस केव्हा थांबेल, कारण आपला जो अंदाज असतो जास्तीत जास्त आपण सात दिवसापर्यंत अचूक देऊ शकतो आणि त्या सात दिवसाच्या तुलनेत आपण रविवारी सुद्धा सांगितलं होतं की या आठवड्याभरात पाऊस येईल. आणि आत्ता इथून पुढचं जर आपण अनालिसिस केलं तर साधारणतः एकोणतीस तारखेपर्यंत थोडाफार राहू राहून पाऊस हा दक्षिणेकडील भागांच्या आसपास आपल्याला पाहायला मिळेल आणि तिथून पुढे हा जो पाऊस आहे तो संपेल विदर्भात आणि नंतर पहिल्यांदा कोकणात उष्णतेची लाट सुरू होईल साधारणतः उद्यापासूनच आणि ही लाट मग कोकणात नंतर विदर्भ, मराठवाड्याच्या भागांमध्ये किंवा मध्य महाराष्ट्राच्या आसपास उष्णतेची लाट जरी नसली तरी तापमान एक्केचाळीस बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जाऊ शकतं. म्हणजे उकाडा खूप असं होणार आहे. विदर्भात उष्णतेची लाट येईल, मराठवाड्यात उष्णतेची लाट येईल आणि कोकणात उष्णतेची लाट येण्याची शक्यता दाट आहे. आणि जर आपण तापमानाचा जर नकाशा पाहिलाच तर असं दिसतंय की उद्या चंद्रपूरचा भाग आहे, वर्ध्याचा काय भाग आहे तर अकोल्याच्या भाग आहेत, तापमान बेचाळीस ते चव्वेचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान म्हणजे साधारणतः तापमान त्रेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे, त्रेचाळीसपेक्षा जास्तसुद्धा जाऊ शकते. यानंतर या या ठिकाणी बीड, परभणी, हिंगोली, लातूर, सोलापूर, धाराशिवचे दक्षिणेकडील भाग, त्यानंतर राहिलेला विदर्भाचा भाग तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता आहे. चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस म्हणजे या ठिकाणी तापमान वाढत आहे. जळगावच्या आसपासही आज थोडंसं पावसामुळे थोडंसं तापमान कमी झालं होतं, मात्र या ठिकाणी तापमान आता उद्या चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यानच राहील. ठाणे पालघरचा जर आपण भाग पाहिला तर ठाणे ठाण्याच्या काही बा अंतर्गत भागांमध्ये तापमान बेचाळीस ते चव्वेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. राहिलेले ठाण्याचा भाग, पालघरचा भाग तापमान चाळीस ते बेचाळीस, समुद्र किनारपट्टीचं तापमान मुंबईचं साधारणतः छत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे आणि लवकरच कोकणात आणि मुंबईतही उष्णतेची लाट येणार आहे. राहिलेले कोकणाचे अंतर्गत भाग पाहिले तर चाळीस ते बेचाळीस, किनारपट्टीचे भाग पाहिले तर छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकत आहेत. मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, पुणे, सातारा जर पाहिलं तर या ठिकाणी सुद्धा तापमान चाळीस अंश सेल्सिअस जाऊ शकते किंवा चाळीसपेक्षा जास्त. मालेगावसारखा मा नाशिकचा भाग पाहिला तर या ठिकाणी साधारणतः तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. राहिलेला नाशिकचा भाग चाळीस अंश सेल्सिअस, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर नगरचा भाग आहे, जालन्याचे काही भाग आहेत, बुलढाण्याचे भाग आहेत, तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. आणि घाटाचाच थोडासा भाग आहे ज्या ठिकाणी तापमान चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे.
आणि आपलं आपण हवामान विभागाचा जर आपण अंदाज पाहिला तर हवामान विभागाने उद्या ठाणे आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट येण्याचा येलो अलर्ट दिला आहे. तर पालघर, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये उष्ण आणि दमट वातावरण राहण्याचा येलो अलर्ट आहे. तसेच भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, नगर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. इतर ठिकाणी हवामान कोरडे राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तापमान जर आपला आज पाहिलं तर अकोला एक्केचाळीस पूर्णांक नऊ, अमरावती चाळीस पूर्णांक चार, बुलढाणा चाळीस पूर्णांक पाच, ब्रह्मपुरी बेचाळीस पूर्णांक सात, चंद्रपूरमध्ये सर्वाधिक त्रेचाळीस पूर्णांक सहा, गडचिरोली एक्केचाळीस, गोंदिया पस्तीस पूर्णांक चार, त्यानंतर नागपूर सदतीस, वर्धा बेचाळीस पूर्णांक पाच आणि वाशिम बेचाळीस पूर्णांक चार. आणि विदर्भात तुम्ही पाहू शकता आता हळूहळू तापमान नेहमीपेक्षा थोडंसं जास्त व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्रातील भाग पाहिले तर अहमदनगर एकोणचाळीस पूर्णांक दोन, जळगाव चाळीस पूर्णांक सहा, कोल्हापूर अडतीस पूर्णांक पाच, महाबळेश्वर बत्तीस पूर्णांक पाच, मालेगाव एक्केचाळीस, नाशिक सदतीस पूर्णांक सहा, कारण सकाळ सकाळी पाऊस झाला होता त्या ढगाळ वातावरण होतं त्यामुळे नाशिकमध्ये तापमानात थोडीशी घट झाली. त्यानंतर पुणे चाळीस पूर्णांक तीन, सांगली एकोणचाळीस पूर्णांक सहा, सातारा अडतीस पूर्णांक दोन, सोलापूर एक्केचाळीस पूर्णांक दोन. आणि तुम्ही सरासरीचा नकाशा पाहिला तर जळगाव वगळता आणि नाशिकचा भाग वगळता बाकीच्या ठिकाणी तापमान आता थोडंसं नेहमीपेक्षा जास्त पाहायला मिळू लागले. त्यानंतर मराठवाडा विभागात पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर एकोणचाळीस पूर्णांक सहा, बीड एक्केचाळीस पूर्णांक आठ, नांदेड एक्केचाळीस पूर्णांक दोन, परभणी बेचाळीस पूर्णांक दोन आणि उदगीर चाळीस पूर्णांक आठ. आणि या ठिकाणी तापमान नेहमी सरासरीपेक्षा थोडंसं अधिक आता हळूहळू व्हायला सुरुवात झालेली आहे. मुंबईसह कोकण विभागाचं जर पाहिलं तर अलिबाग एकतीस पूर्णांक नऊ, डहाणू तेहतीस पूर्णांक नऊ, हर्णे एकतीस पूर्णांक सहा, कोलाबा बत्तीस पूर्णांक सहा आणि सांताक्रूजमध्ये पस्तीस पूर्णांक पाच आणि रत्नागिरी तेहतीस पूर्णांक दोन. आणि या ठिकाणी सुद्धा तुम्ही पाहू शकता की नेहमीपेक्षा तापमान वाढले आणि आता या ठिकाणी उष्णतेची लाटसुद्धा येणार आहे. तर तुम्ही काळजी घ्या. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.